मित्र हो, राज्यातील शेतकऱ्यांना आता एक रुपयाच्या तिकिटावरती पीक कर्ज मिळणार आहे. मित्रो, या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती चला थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात शेतकऱ्यांना एक रुपयाच्या तिकिटावरती पीक कर्ज कसं मिळणार आहे, काय नेमकी ही महत्त्वाची अपडेट आहे. नमस्कार मित्र हो, मी आपला मित्र नटराज आणि आपण पाहण्यास सुरुवात केलेली आहे योजनांची माहिती यूट्यूब चॅनल. मित्र हो, दर हंगामामध्ये शेतकऱ्यांना पीक कर्ज घेत असताना पाचशे रुपयांचं मुद्रांक शुल्क भरावं लागतं. त्यामुळे शेतकऱ्यांना विनाकारण आर्थिक भार सोसावा लागतो आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी पंधरा मार्च रोजी पीक कर्जावरील मुद्रांक शुल्क माफ करण्यासंदर्भात घोषणा केलेली होती. पण अजूनपर्यंत या संदर्भात अंमलबजावणी करण्यात आलेली नव्हती. या अंमलबजावणीच्या प्रतीक्षेमध्ये राज्यातील शेतकरी होते. तर मित्रो, आता मुद्रांक शुल्क माफ करण्यासंदर्भातील आदेश मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील संबंधित बँकांना दिलेले आहेत. त्यामुळे पाचशे रुपयांच्या मुद्रांक शुल्काऐवजी एक रुपयाच्या रेव्हेन्यू तिकिटावरती शेतकऱ्यांना आता पीक कर्ज हे मिळणार आहे. तर येत्या हंगामापासून बी बियाणे, खते, अवजारे व इतर शेतीविषयक कामासाठी पीक कर्जासाठी अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांना पाचशे रुपयांच्या अतिरिक्त मुद्रांक शुल्काचा भार हा आता सोसावा लागणार नाही आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांना एक लाख साठ हजार रुपये पर्यंतच्या कर्जासाठीचा मुद्रांक शुल्क हे माफ करण्यात आलेलं आहे. तर मित्र हो, एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून नव्याने पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांना फक्त एक रुपयाच्या रेव्हेन्यू तिकिटावरती पीक कर्ज मिळणार आहे. या संदर्भातील आदेश राज्यातील संबंधित बँकांना देण्यात आलेले आहेत. तर मित्र हो, एक लाख साठ हजार रुपये पर्यंतच्या पीक कर्जावरील मुद्रांक शुल्क माफी संदर्भातील ही होती महत्त्वाची अशी अपडेट, महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.